Chicken 65 तळायचं काम चालू झालं आहे. मस्त वास उठला आहे चिकन 65चा. आज ईश्वरीचं बड्डे असल्यामुळे त्यांच्या पप्पाने पार्टी दिली.
ಬೊಗಣ್ಯಾಗ ಒಂದು ಬೊಗಣ್ಯಾಗ ನೀರು ಇಟ್ಕೊರ ಕೊಡ್ಲೆ.
ते हां, चिकन 65 हलवाचं हे काय की दे किती जाळी.
ಕೈ ತಕ್ಕೊಂಡ್ ಬರ್ತಾಳ ನೀನು. ತಗೊಂಡಾಳ ತಗೊಂಡಾಳ ಐತಿ ಇಲ್ಲಿ. ಹಂಗೆ ಆಗುತ್ತೆ.
ऐकलं ऐकलं.
ನಿನ್ನ ಕೈ ಹಿಡಿದೈತೆ.
मसाल्याचा खमंग वास सुटला आहे चिकन 65ला.
ಏನದು?
आज मुलगीचा बड्डे कसं वाटतंय?
आज बड्डे ईश्वरीचं चांगलं वाटतंय आज.
चांगलं वाटतंय काय? यांच्या मुलगीचा बड्डे आहे आज, धाकटे वहिनीच्या आमच्या.
ಚಿಕನ್ 65 ಮಾಡೈತಿಲ್ಲ ಹೊಡಿ ಬಾಯಿ ಹಾಲು ತೆಗಿತಾರ.
तयार झाले चिकन 65. चिकन 65मध्ये मगाशी अद्रक लसूण पेस्ट घातलं नव्हतं, आत्ता वहिनीने वरनं घालून मिक्स केलं आहे. मगाशी सांगायचं विसरलो. कढीपत्ता तेवढा मिळाला नाही. चिकन 65ला कढीपत्ता लागते. बाकी सगळं आहे चिकन 65मध्ये मसाला.
ಪುಗ್ಗ ಇಲ್ಲಪ್ಪ, ನಾವ್ ಒಟ್ಟ ಸಾದಾ ಮಾಡಿ ಸಿಂಪಲ್ದಾಗ ಇವ್ರು ಮಾಡಂಗಿಲ್ಲ, ಅದಕ್ಕೆ ಪುಗ್ಗ ಇಲ್ಲ.
ನಾನು ಒಂದು ಐದು ಹಚ್ಚುದ.
हा याट ಹಚ್ಚುದ್ಲ ಸಣ್ಣ ತಂದಲ್ಲ.
चिकन 65 तळून व्हायला आहे. गरमागरम चिकन 65 खायचं आता कुरकुरीत. आता चिकन 65 झालं की बिर्याणीची तयारी.
ಬ್ಲ್ಯಾಂಕೆಟ್ಸ್.
ಎಲ್ಲ ಹಾಕ್ಬಿಡು.
ಸ್ವಲ್ಪ ಜೋಡ್ತಾರ.
बिर्याणीसाठी इथं सोना मसुरी तांदूळ घेतले. बिर्याणीची तयारी चालू आहे. इकडं टॅमॅटो, कांदा कापून घेतले, तमालपत्र, फूल, दालचिनी थोडं चवीनुसार आणि अद्रक लसूण पेस्ट, बिर्याणी मसाला.
ಒಂದೆರಡು ಹತ್ರ
इकडं खोबरं आणि कोथिंबीर बारीक करून घेतले आणि इकडे 1 किलो चिकन घेतले बिर्याणीसाठी. आणि इकडं आता वहिनीने गॅसवर पातेलं ठेवल्यात. बिर्याणीचं आता तयारी चालू आहे.
बरोबर.
आणि इथं वेलची घेतली, हिरवी वेलची वहिनीने. आता आता बिर्याणीची तयारी सुरू करू. वहिनीने पहिलं आता तेल घातले. चिकन 65चंच तेल घ्यायलेले आहेत. तेल गरम झाले, खडा मसाला तेन घातले. आता दालचिनी, फूल, वेलदोडा, तमालपत्र. काय घ्यायचं? आता कांदा घालायला. कलर आहे ना?
ಕಲರ್ ಹಾಕೋದಿಲ್ಲ ನಾವು.
जरा नडक हाकलाय.
ಈಗ ಹಾಕೋದಿಲ್ಲ ಕಲರ್. ನಾವು ಜೋಳ ಹಾಕ್ತೀವಲ್ಲ.
जरा मिक्स ಮಾಡೋದು पिवळा नडक.
ಅರಿಶಿನ ಬೇರೆ ಕಲರ್.
कांदा घालून घेतला आहे आता आणि परतायचं काम चालू आहे.
कांदा जरा लालसर व्हायला पाहिजे, तोपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं.
मिरची.
ओली मिरची घातली आता वहिनीने. आता टॅमॅटो घालायला. एक टमाटे एकदम ಸಣ್ಣ ಮಟ್ಟ ಅಂದರೆ ನರಮ್ ಆಗಬೇಕಲ್ಲ.
मऊ ಆಗ್ಬೇಕು.
आता टॅमॅटो तेलामध्ये पूर्ण मऊ होईपर्यंत आता शिजवायचं आणि ते टॅमॅटो मऊ होण्यासाठी वरनं मीठ घालायला. मीठ घातलं की टॅमॅटो लगेच शिजून येते.
भजी.
टॅमॅटो आता नरम झाले, तेलामध्ये परतून घेतले चांगलं.
अद्रक पेस्ट.
आता अद्रक लसूण पेस्ट घालायला वहिनी. खोबरं आणि कोथिंबीरचं पेस्ट घालायला. जास्त नाही घातलं आहे, थोडंच घातलं आहे. जास्त घातलं की मग पातेल्याला तळ पण धरून राहते. ते आता राहिलेलं रश्श्यामध्ये घालायचं आहे. तेल सुटायला चालू झालं आहे आता मसाल्याला.
लास्ट चिकन घालतो.
हळद घातले. मसाल्याला वास मस्त सुगंध सुटला आहे. बिर्याणी एकच नंबर होणार आहे.
ಖಾರ ಹಾಕತ್ತೇನು?
आता घरगुती मसाला, लाल तिखट एक चमचा.
ಸಾಕು, ಮೆಣಸಿನ್ಕಾಯಿ ಹಾಕು.
ಸಾಕು.
ಹುಡುಗರು ತಿಂತಾವ.
आता बिर्याणी मसाला घालायला वहिनी. ಒಂದಾಗ್ತೀನಿ ಎರಡು.
ಎರಡು.
बिर्याणी मसाला दोन पाकिट घालायचं. ಅಕ್ಕಿ ಎಷ್ಟು ತೊಗೊಂಡಿದ್ದು?
ಅಕ್ಕಿ ಸವಾ ಮಾಪ್ತದ ಇನ್ನೊಂದು ಮುಟ್ಟಿಗೆ ತೆಗೆದು.
1.5 किलो ಐತೆನ?
1.5 ಕಿಲೋ.
बिर्याणी मसाला घातले, आता तेल सुटले.
ಅಕ್ಕಿ ತೋರ್ಸ್ಕೋಬೇಕು.
ಹಾಂ, ಅಕ್ಕಿ ಚಿಕನ್ ಇದ್ರ ಹೋಳ್ನ ಹಾಕೋದು ರಸದಾಗ.
ಅಕ್ಕಿ ತೋರ್ಸ್ಕೊ. ಇದ್ರಾಗ ಹಚ್ಚು.
आता चिकन घालायला.
ಒಂದು ಮುಟ್ಟಿ ಗಿಡಕ್ಕೆ ಸಾಕು.
ಅಲ್ಲಿ ನೋಡಿ ಅರಿವಿ ಹಿಂದೆ ಐತೆ ನೋಡಿ ಅರಿವಿ.
ಮಷೀರಿ.
ಹಿಂದೆ ಐತ್ಲ ಅರಿವಿ ನಿಂದು.
ಕೈ ತಕ್ಕೊತೀನಿ.
रशासाठी थोडंसं चिकन ठेवले शिल्लक वहिनीने, इथं रसा बनवायचा आहे तो. बाकी सगळं बिर्याणीला घातले.
ಇದ್ರ ಪ್ಲೇಟ್ ತೆಗೆದರೆ
ಪ್ಲೇಟ್ ಇಲ್ದಾವ.
ತಕೊಂಡ್ಬೇಕಲ್ಲ ಹಂಗ.
आता चिकनला पाणी सुटूच का
ಸಾಂದಿಲ್ಲ ತಾನೆ.
ಐದು ಬಿಡಿ.
ठेवायचे.
ಹಾಂ.
ಇಲ್ಲ ಬಿಡಿ.
हाय हाय, इथं बसलं घे प्लेट. प्राची, आज ईश्वरी दीदीचं बड्डे आहे. बिर्याणी करायला त्यांची मम्मी. चिकन 65 खाल्ला आता. इकडं तांदूळ 1.5 किलो घेतले वहिनीने बिर्याणीसाठी.
1.5 किलो. ಮೊಸರು ಎರಡು ಮಾಪ.
तांदूळ घालायला आता.
ಒಂದೊಂದು ಹಚ್ಚಿದಿ.
ತೊಳೆದು.
तांदूळ स्वच्छ असल्यामुळं आम्ही काय धुलं नाही त्याला, नीट करून घेतलं आहे तांदूळ.
ಹಂಗಾಗ್ಬೇಕು ಚಲೋ ಚಲೋ.
ಇವತ್ತು ಸಂಜೆ ನಾಳೆ ಎಲ್ಲ ಮುಗೀತು ಖಲಾಸ್.
इकडे गरम पाणी करून ठेवलं आहे.
ಬಿಸಿನೀರು ಗರಂ ಹಾಕಾಕಂತ ಪೂರ.
2-3 ದಿವಸ ಉಟ್ಕೊಂಡು ಯಾರು ತಿನ್ನುವುದಲ್ಲ, ಎರಡು ಸಲಗೆ ತಿನ್ನುವುದಲ್ಲ.
ಬಿರಿಯಾನಿ ನೋಡಲ್ಲ, ಇವತ್ತೊಂದ ತಿನ್ನ, ನಾಳೆ ತಿನ್ಬೇಡ. ಹಾಂ.
Tap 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 tap.
ಚಮಟ ತರ ಚೆನ್ನಾಗಿದೆ.
तांदूळ चांगलं परतून झाले, आता गरम पाणी घालायचं आहे.
ಈಗ ಮುಚ್ಚಿಡ್ಬೇಕ, ಅನ್ನ ಮಟನ್ ಕೇಕ್ ಕೊಯ್ದು ಮತ್ತೆ ನಡೀತೈತೆ.
ಮತ್ತು ನೀರು ಏರ್ಯಾಡ
ಇದು ಕುಂಡವ.
ಇಡು. पाणी वहिनी आमच्या अंदाजेनुसार पाणी घालतात, मापून काय घालत नाहीत. तरी पण हे कुकरचं 3 डबं पाणी घातलेत आता. आणि पाणी गरम करायला ठेवायचं आहे, कमी पडलं तर घालायला.
ಅರ್ವಿ ಕುಕ್ಕರ್ ಹಾಕೋತೀವ, ಆಮೇಲೆ ನೋಡು.
आज मस्त आहे ना.
ನಡಿಕೆ ನಂಗೆ ಹುಂಡಿ ಹಾಕ್ಲೇವ.
ಏ ನಾ ಡಬ್ಲ್ಯೂ
ಗುಂಡಿ ಹಾಕೋದಿಲ್ಲ.
केक आणला आहे बारक्या भावानं.
ಹಾಕಿ ಹುಡುಗಿತ್ತ ಸಾಕು.
इकडं एक साईड प्रिया लिहिलं आहे, एक साईड ईश्वरी लिहिलं आहे.
ಏ, ಬೆಂಕಿ ಅಡಿಗೆ ಕಡೆದ.
21 तारखेला प्रियाचा वाढदिवस होता तेव्हा
ಈ ಶಾಪ್
ಒಂದ್ ದೊಡ್ಡ ತರ್ಲೇನ?
त्यांनी केक कापली नाही आहे. आणि आज 27 तारखेला ईश्वरीचा बड्डे आहे, त्याच्यामुळं दोघांचं पण नाव टाकते याच्यावर.
ತಂದಿಟ್ಟಿನಿ.
चला आता केक कापून घेऊ.
ನೋಡಕ್ಕೆ ಸರಿ.
ಹಾಂ, ಮೂರು ಮಂದಿ ಕೈ ಹಿಡಿದು ಚಾಕುಗ ಮೂರು ಮಂದಿ ಕೊರಿ.
ईश्वरीचा आरती करायला चालू आहे. आज वाढदिवस आहे ईश्वरीचा.
ಚಿಕ್ಕ್ಯಾ ಒಂದು ಎರಡು ಮೋತಿ ಗತಿ ಕಾಣಲಿ ಕಾಣ್ ನಗರ.
ಈ ಕಡೆ ನೋಡ್ರಿ ಜರ
ಹಾಂ ಹಾಂ.
ಮಮ್ಮ. ಹಾಂ.
ಬರಕ್ಕೆ.
प्रियाला आणि प्राचीला पण टिक्का लावल्यात.
ಅಗೋ ಬಾಯಿ ಪಾಚಿ.
प्रिया आमची बड्डे करूनच घेत नाही. दहावीला गेल्यापासून बड्डे बंदच केली तिनं. आता पहिला केक कापत होते हौशीनं.
ಶಿರೆ झाले पाची.
ओवाळून घ्या, ओवाळून घ्या, बड्डे.
ಅದಕ್ಕೆ ನೋಡ್ತಿತ್ತು ನನಗೆ.
ಅದು ನೋಡುಲ್ಲ ಮಸಳಿ
ಬಾಯ್ ಬಾಯ್. ಇಬ್ಬರು ಮಾಡ್ರಿ ಸಾಕು, ಮೂರು ಮಂದಿ.
ಏ ಗಪ್ಪ.
केक कापायला सगळ्यात हौशी म्हणजे आमची प्राची.
ಬಡ್ಗಿ ಅದಕ್ಕೆ.
ಕಡ್ಡಿ ಬಿತ್ತು.
चाकू घेऊनच थांबले ती केक
ಬಿತ್ತ.
ಇಲ್ಲೇ ಐತಿ.
कापायला.
ಇಲ್ಲ ಐತೆ ಐತೆ ನೋಡ್ರಿ.
ಅಲ್ಲೇ ನೋಡಿ, ಫ್ರಿಜ್ ಒಳಗೆ.
ಓಕೆ.
सर इकडे.
ಮೂರು ಮೂರು.
ಪ್ರಾಚಿ, ನೀ ಗೋನ ಪರ್ನ ಸ್ಟೈಲ್ ನೋಡು.
ಸ್ಟೈಲೇ ಬೇರೆ ಐತೆ.
ಪಪ್ಪ ನೋಡಿಲ್ಲ.
ರಜನಿಕಾಂತ್ ಅದಕ್ಕೆ.
ಕಣ್ಣಲ್ಲಿ ಮುಸ್ತಿ.
प्राची, खाली जरा खाली, वर नाही बघायचं, केककडे बघायचं खाली. हां, प्राचीला फोटो काढून घ्यायचं लय हौस.
ಹಾ, ಹೋದ್ರಿ ಮೂರು.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ishwari Priya, happy birthday to you.
ಬಿಡ್ಲ.
ನೀನು ತಿನ್ನಿಸ್, ನೀನು ಮೂರು ಮಂದಿ ತಿನ್ನಿಸ್ಕೊ.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
ಹಾ, ಒಬ್ಬ ಹಾಕ್ರಿ ಬಾಯಾಗ.
ಒಬ್ಬೊಬ್ರು ಹಾಕ್ರಿ.
ಜರ ಏಕ್ಮೇಕಲ್ಲ ಘಾಲ ತೊಂದ್ರ.
प्राचीला प्राची.
ಆ ಕಡೆ ನೋಡಿ.
ಹಾಯ್ ಶಬಾಷ್.
ದೀದಿ, ನೀ ಹಾಕ ಪಾಪು ಚಿಕ್ಕ
ಇಬ್ರು ತಿನ್ನಿಸ್ರಿ,
ಹಾ,
ದೀದಿ ಆಕಿ.
ಆಕೆ ಇವು ತಿನ್ನಿಸ್ರಿ.
ಅದಕ್ಕೆ ಬಾಯ್ ಒಟ್ಟಾದ್ರಿ ಹಾಕಲ್ಲ.
ಏ, ನೀ ಒಂದು ಪೀಸ್ ತಗೋರೋ ತಳಗಿಂದ, ಅದ ಎಲ್ಲಿ ತಿನ್ಸಕತ್ತಿ?
ತಿನ್ನ ತಿನ್ನ ತಿನ್ನ.
ಎಲ್ಲಿ ತಗೋ, ಎಲ್ಲಿ ತಗೋ, ತಿನ್ನಿಸ್ರಿ.
ಹಾ, ಐ ಶಬಾಷ್, ಶಬಾಷ್.
ನೀ ಚಿಕ್ಕಿಗೆ ಹಾಕ ಪ್ರಾಚು.
ಚಿಕ್ಕು, ತಳಗಿಂದ ಒಂದು ಪೀಸ್ ತೆಗಿ.
ಹಾ.
ಆಕಿಗೆ ಒಂದು ಕಟ್ ಮಾಡ್ಕೊಡ್ರಿ ಆಕಿಂದ.
ಕೊಡ ಆಕಿಗೆ.
ಪಪ್ಪು ಪಪ್ಪು, ಎಲ್ಲ
ಶ್ಯಾಂಪಲು ಕೈ ನೆಟ್ಗೆಡ್ನಿ.
ಅಚ್ಚು, ಇಬ್ರು ತಿನ್ನಿಸ್.
ಇಬ್ಬರಿಗೂ ತಿನ್ನಿಸ್ನಿ. ಹಾ, ತಿನ್ನಿಸ್ ಇಬ್ಬರಿಗೂ.
ತಗೋ.
ಹಾಂ, ತಗೋ.
ಹಾ, ಇಬ್ಬರಿಗೂ ತಿನ್ನಿಸ್.
ಹಾಂ, ಹಿಡ್ಕೋ, ಜರ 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 ತಿನ್ನಿಸ್.
ಹಾ.
ಹಾ.
ಪೆಪ್ಪರ್ ತಿನ್ನಿಸ್.
ಆ, ಈ ಚಿಕ್ಕಿ ತಿನ್ನಿಸ್.
ಹಾಂ, ಈ ಕಡೆ ನೋಡ್ರಿ.
बघा, बहिणी बहिणीचं प्रेम.
ಯಾ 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 ಯಾ.
ನೀ ಬಿ ತಿನ್ಲ ಈಗ.
ತಿನ್ನ.
ಹಾಂ.
ಸ್ಟೈಲ್ मध्ये वडापाव खायला काय?
हां. साधं सिम्पलमध्ये बड्डे करताय आम्ही. असं फुगा वगैरे लावून असं सजावट काय करत नाही, साधं सिम्पल.
ಅದಕ್ಕೆ ಮನ್ಯಾಗಿಂದ.
वडील वारल्यापासून आम्ही साधं सिम्पलच करतो आहे, त्याच्यामुळं काय एवढं मोठं सजावट करत नाही. पोरी आमच्या हुशार आहेत हो, त्यांना आता सगळं कळतं आहे, त्यामुळं साधं पद्धतीनंच बड्डे केले.
ಕಲರ ನಾ ಪ್ಯೂರ್ ವೈಟ್ ಮಾಡಿದಿಲ್ಲ, ಕಲರ್
ಏನ್ ಬೇಕು ನಿಮ್ಗೆ?
ಕಲರ್ ಬರ್ತದೆ, ಎಲ್ಲೋನೇ ಬರೋದಲ್ಲ ಕಲರ್.
कलर घालायला आता बिर्याणी तयार झाले.
ಈಗ.
म्ಯಾಗ ಸುರಿ ಬಿಡ್ಲಿ.
ಹಿಂಗೆ ಹಿಂಗೆ ಗುಂಡಿಗೆ.
ನಂಗೂ ಬೇಕ. ಏ ಹೊಡಿತಾನ ಮಮ್ಮಿ.
ಹಾಂ, ಸಫಾಯಿ ಮಾಡ ಮತ್ತು ಮುಚ್ಚಿ.
ಮತ್ತೆ ಯಾಕೆ ಬಿದ್ದಿದ್ಬೇಕು ಈಗ ಬೇಕು?
ಅಳಗಾಡಿಸ್ಬೇಡ, ಅಳಗಾಡಿಸ್ಬೇಡ.
ನೀರು ಬೇಡ. ಕಿಚ್ ಕಿಚ ಆಯ್ತು. ನಮ್ಮ ಆಪ್ ಇಟ್ಟಿದೆ ಅದು ಹಾಕಿ.
घातले वहिनीनं आता कांदा घातले.
ನೀರು ನೋಡದ ಎರಡು ಮುಚ್ಚದ ಮುಚ್ಚದ ಗಲಾಸ.
ಚಿಕನ್ ಕೊಡು.
कांदा जरा आता थोडंसं लालसर झालं, आता चिकन घातले. हळद घातले. चिकन शिजायला चवीनुसार मीठ. नंतर लागलं तर घालायचं टेस्टनुसार. आला लसूण पेस्ट. रशा करायचा आहे त्याच्यासाठी थोडंसं चिकन घातले. खोबरं आणि कोथिंबीर पेस्ट करून घेतले.
ನೀರು ಸೇರಿ ಯಾಕಂದ್ರೆ ಮ್ಯಾಲೆ ಡಬ್ಬಿ ಬರ್ತದೆ.
पडना
ಮತ್ತೆ ಕುದಿಬೇಕು.
आता घरगुती मसाला, लाल तिखट घालायला वहिनी.
ಮೊಬೈಲ್
तेल सुटले आता चांगलं याला चिकनला.
ಮಸಾಲೆ ಹಾಕೊಂಡು
आता गरम पाणी घालायला.
ನೀರು ತಯಾಕ ಇಟ್ಟು ಅಲ್ಲೇ ಐತೆ ನೋಡಂತ.
आई, तुम्ही ನೀರಿಟ್ಲ.
ಆ ಚೀಲ ತರಕಾರಿ ಸಾರು.
ಹಾಕೇನತ್ತಿ.
ಏ, ಏನ?
गरम पाणी घातले.
तुम्ही गला सुटली.
ನಾ ಸುರಿ ಬನ್ನಿ ಯಾಕ?
हा केला.
ಯಾಕ ನಂಗೆ ಬೇಕಿತ್ತದು.
ನೀರು ಉಳಿಸಿದ್ರೆ ಏನು ಮಾಡೋದು?
ನಂಗೆ ಬೇಕಿತ್ತು.
ಆ ಕಡೆಯಲ್ಲ ಎಣ್ಣೆ ಐತಿ ನೋಡು, ನಿಂತೈತಿ ಎಲ್ಲ ಉಸದ್ನ ಇಲ್ಲ.
ಹಾಕ್ಲ ಎಲ್ಲ ಅವು ನೀರು.
ಭಾಳ ನೀರು ಪಚ್ಚಾಗದಲ್ಲ ಅದು.
ಇಲ್ಲ ಅಲ್ಲ.
ರಸಕ್ಕೆ ಭಾಳ ಹತ್ತದಲ್ಲ.
ಸಾಕು ಬಿಡು.
ಅನ್ನಕ್ಕೆ ಭಾಳ ಹತ್ತದಲ್ಲ.
ಈಗ ಕುದಿಬೇಕೇನು ಇದೆಲ್ಲ?
ಹಾಂ, ಕುದಿಬೇಕು.
ಚಿಕನ್ ಕುದಿಬೇಕಲ್ಲ ಅದು.
आता गरम पाणी घातले, आता चांगलं चिकन शिजूच का याला शिजवायचं आता.
ಕುಯ್ತೈತಿ ಲಗೇಜ.
ಹಸಿದು ಹಾಕಿದ್ರಿ?
ಅದನ್ನ ಇದನ್ನು ವಾಪ್ ಮ್ಯಾಗ ಬಿಟ್ಟಿನಿಲ್ಲ ಎಣ್ಣೆಗ.
ಹಾಂ. ಹಾಂ.
या जेवायला सगळेजण चिकन बिर्याणी आणि चिकन रसा, कांदा, लिंबू,
ಏನ್ ಬೇಕಾ? ನಿಂಗೇನ್ ಬೇಕು? ಅದಕ್ಕೆ.
सगळेजण जेवायला बसायला आले. गरमागरम बाहेर थंडगार हवा सुटलंय, थंडी
ತಗೋ ಒಂದು ವಾಟರ್.
ಏನ್ರ ಒಂದ್ ಬೇಕನ?
आहे आणि गरमागरम बिर्याणी, चिकन रसा.
ಕೂದ್ಲು.
ನೋಡುವ, ಯಾರು ತಾಟ್ನೆ ಮಾಡಿದ್ರೆ ಏನು ಮಾಡ್ತೈತಿ?
ಏನಿಂಗಿಟ್ಟು ಏನಪ್ಪಗ ಎಲ್ಲೂ ತಿನ್ನಿಸ್ತ.
इकडं भाऊ जेवायला बसलाय.
ಎಲ್ಲ ಇಟ್ಕೊಡುವ, ಆಕಿ ತಿನ್ನಲ್ಲ ತಿಂದ.
ईश्वरी, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा अनेकदा.
Thank you.
हे बघा इकडं बिर्याणी आहे,
ಇದು ಬಿರಿಯಾನಿ ಅಟ್ಟ ಬೇಕು.
ಹಾ, ಬಿರಿಯಾನಿ ಮತ್ತೆ ಜರ ಅಂದ್ರೆ ಜರ ರಸ.
चिकन रसा, गरमागरम बिर्याणी, वाफ सुटाले कसं बिर्याणीला.
ಅಂದ್ರೆ ಜರ ರಸ ಬೇಕಿದ್ರೆ
इकडं कांदा आणि लिंबू आहे.
ಅದು ಅರ್ಧ ಅರ್ಧ ಅಡ್ಡಿಗೆ ಹಾಕೋದ.
ದೀದಿ,
ಅರ್ಧ ಅರ್ಧ.
या सगळं.
ಬೇಡ, ಪ್ಲೇಟ್ ಹಾಕೋ.
प्रिया ये बाळ जेवायला ये.
ಅವರಪ್ಪಾಗ.
ಚಪಾತಿ.
ಅದು ತಾಟ ತಾಟ
प्रिया पण आली आहे जेवायला.
ಆ ತಾಟ್ನಾಗ ಯಾರು ತಗೋರ?
ಏನ ಅವ್ರು ಮಾಡ್ತಾರೆ ಇಬ್ರು. ತಲೆ ಎಣ್ಣೆ ಎಣ್ಣೆ.
ಅನ್ನ ಬಟ್ಲಾ ಹೋಗ್ಬಿಟ್ಟು.
चला सुरुवात करू जेवायला.
ಆ ರೊಟ್ಟಿ ತಾರೆ.
आजचा व्हिडिओ कसा वाटला ते लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
ನಂಗೆ ಎರಡು ರೊಟ್ಟಿ ತಗೊಂಡು.
धन्यवाद. Good night.
ಒಂದ್ ಸಾಕು ನಾ ಎರಡು.